पोलीस उपायुक्त भाग एक आणि दोन यांनी दिलेल्या बत्तीस गुन्हेगारांना शहरातून हद्दपारीचा आदेश न्यायालयाने वैध ठरवत रियाज हुंडेकरीसह सर्वांची याचिका कोर्टाने फेटाळून लावली.
सोलापुरातील विविध गुन्हे दाखल असलेल्या बत्तीस जणांना पोलीस प्रशासनानं लोकसभा निवडणुकीचे मतदान होईपर्यंत शहरातून हद्दपार करण्याचे आदेश काढलेले आहेत. यात विविध राजकीय नेत्यांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी दिली.
सदर आदेशाच्या विरुद्ध यातील आरोपी जवळजवळ जवळपास बत्तीस आरोपींनी, त्यामध्ये प्रामुख्याने रियाज हुंडेकरी, गाजी जहागीरदार, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, तौफिक शेख, तौफिक हत्तुरे, अंबादास करगुळे, गौस नालबंद, अबू बकर नाईकवाडी यांच्यासह बत्तीस आरोपींनी न्यायालयामध्ये धाव घेऊन या ठिकाणी यातील काही आरोपींनी पोलीस आयुक्तांच्या पोलीस उपायुक्तांच्या आदेशाला स्थगिती देखील घेतली होती की लोकसभा इलेक्शन असल्यामुळं हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्यामुळं त्यांच्याविरुद्ध एक किंवा एकपेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्यामुळं दाखल असल्यामुळं आणि त्यांची समाजामध्ये दहशत असल्यामुळं सार्वत्रिक नव निवडणुका शांततेत पार पाडणं शक्य नाहीये. त्यामुळं या सर्व आरोपींच्या विरोधात जो आदेश पारित केलेला आहे तो अतिशय योग्य न्यायिक आहे. त्याच्यामध्ये कोणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय झालेला नाहीये. त्याच पद्धतीनं ज्यावेळेला हा आदेश पारित केला त्यामध्ये असं देखील म्हणलेलं होतं की ज्यावेळेला निवडणुका आहेत म्हणजे सात पाच दोन हजार चोवीस रोजी निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये या सर्व आरोपींना म्हणजे एकूण बत्तीस लोकांना जरी हद्दपारीचा आदेश केलेला असला तरी त्यांना सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये येऊन त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावर मतदान करण्याचा अधिकार त्यांना दिलेला होता, तशी परवानगी दिलेली होती. त्यामुळे त्यांचा कोणताही फंडामेंटल राईट या ठिकाणी ब्रीच झालेला नाहीये. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य दा ग्राह्य धरून या सर्व बत्तीस आरोपींनी जी याचिका या ठिकाणी दाखल केलेली होती ती याचिका अमान्य करण्यात आलेली आहे.